नाचता नाचता एक दिवस तिचा चाल हुक ताल हुकला. अजित महाराज काय हुकला? ताल हुकला, ताल चुकला. ताल का चुकला म्हणून तिच्या माग तपास यंत्रणा लागली. त्याला काय म्हणतात? C I D, S I T काय असेल ते मला काय माहिती नाही. तपास केला तर तपास अंती कळालं ही पिली होती. काय केलं तिनं? टाके साहेब काय केलं तिनं? हा, तिथंही नाईन्टीची बिमारी येईल ना मला, तिथंही नाईन्टीची बिमारी आहे. ती अशी पिली होती. नाहीतरी माणसाचा ताल त्याच्यामुळे चुकतोय ना. माणसाचा ताल एरवी चुकतच नाही ना. कशामुळे चुकतंय ताल? त्याच्यामुळे चुकतंय. आता असे नीट राहतात माणसं, ते तिथंच बिघडते फक्त वातावरण. कोणी असो, मग माळकरी सुद्धा गेली काही काही महाराज, गुन्ही माणसं असो काही ती नादी लागली की ती सगळ्याला धुळीच मिळून टाकते का. काय चालू आहे आपलं कीर्तन? ताल चुकला काल ही पिऊन आली होती. श्राप दिला, ब्रह्मशापे झाला, घार होशील महाराज. घार होशील म्हटल्याबरोबर उशाप मागू लागली, तडपू लागली, विनंती करू लागली. तेव्हा ब्रह्मवृंदाने उशाप दिला, हे बघ त्रेतायुगामध्ये दशरथाच्या अंगणामध्ये पुत्र कामेष्टी नावाचा यज्ञ होईल, तेव्हा यज्ञ नारायण प्रसन्न होतील, तो प्रसाद देतील आणि तो प्रसाद तिन्ही राण्याला दिल्यानंतर काही काही रुसेल तिच्या हातावरचा प्रसाद उचलायचा आणि अंजनामाईच्या हातावर नेऊन टाकायचा. त्या अंजनामाईच्या पोटी भगवान शंकराचा अवतार महारुद्र जन्माला येतील, तेव्हा तो शाप मुक्त होतील. का पिंड घारीने झडपिला, अंजनीने तो शेविल्या, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. तिथे त्या घारीचा उद्धार केला. म्हणून पंकाच्या फडतकारी उदरोन नेली घारी. यात नवल नाही. अरे जन्मात ज्यानं कधी कुणाला शिवी सुद्धा दिली नाही, त्याला जर अचानक मार्केटमध्ये एखादं चोरट सापडलं ना भाऊ, तर ते हाणते का नाही दोन? हा हा काय जन्मात शिवी दिली नाही कोणी महाराज, पण एखादं चोरट सापडलं बाजारात, पायातलं खेटर काढून हाणते का नाही एक दोन तरी? मग चोराचा कोणी सत्कार करीत नाही महाराज. पण हे बाबा बघा किती गोड आहे. एक चोरट जंगलात चोरी करीत असताना चोरटी चोरी करता करता काही मिळालं नाही, उपाशी होतं, जंगलात गेलं, महादेवाचं मंदिर दिसलं, मंदिरात शिरलं, इकडे तिकडे बघू लागलं, काही दिसलं नाही. वर लक्ष गेलं आणि वर पितळची काय दिसली? काय दिसली? घंटा म्हणा हो, घंटा पितळची. आणि काका ती सहाशे किलोची होती म्हणून. कितीची? सहाशे किलो म्हणजे किती झालं? हा सहा क्विंटल. हे क्विंटलाचं कळत नाही मला, मेळ लागत नाही. आई तर खायचं माहिती आहे आम्हाला फक्त. सहाशे किलोची पितळीची घंटा. पितळाला काय भाव आहे?
आपल्याला काय माहित नाही आपल्याला. त्यानं विचार केला, ही घंटा जरी मिळाली तरी दोन महिने चोरी करायची गरज नाही. निघालं पिंडी हो घंटा काढायला, इकडं तिकडं बघू लागलं, काही दिसलं त्याला. कारण घंटा वरच्या वर बांधलेली होती, अशी उच होती घंटा, आणि ही बुटकं होतं चोट्ट चोट्ट बुटकं होतं, घंटा उच होती आहे का. हा टाचा उरी करू करू बघू लागलो, प्रयत्न करू लागला. आता टाचा उरी करायचं, हात उरी करायचा, टाचा उरी करायचा, हात उरी करायचा, घंटा हातात येणं याच्या. इकडे तिकडे बघितलं, मला हाय तरी कोण आपल्याशिवाय ह्याच्याशिवाय इथं. इकडे तिकडे बघितलं आणि हे बुटासहित पिंडीवर चढलं. बापो नाही हायच पिंडीवर चढलं, हे अख्खच्या अख्ख पिंडीवर चढलं. पण या भगवान शंकराच्या डोळ्याला आनंद अश्रूच्या धारा लागल्या. भगवान शंकराने विचार केला, म्हणजे आजपर्यंत नित्रुड मधले एवढे भक्त बघितले, काय काय रोडवरून हात जोडणारे, काय काय लोटांगण घालणारे, काही साष्टांग दंडवत घालणारे, पण अक्काचा अक्का अर्पण होणारा आजपर्यंत असा भक्त बघितला नाही. अक्काच्या अक्का अर्पण झाला. म्हणून भगवान शंकराने त्याचाही उद्धार केला. चोरी पिंडी दिला पाव, त्याच्या पूजेने धाय देव. देव असं का करतो? कारण ते देव ते दैवत. तुकोबाराय म्हणजे कसं आहे, मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी, शंभू नाच रे भोले नाच रे. तुका म्हणे भोळा स्वामी माझा हा कोवळा अनायासी उद्धार करतो. जरा विचार करा, जो बिल्लाचा गाडीचा चोराचा उद्धार करतो, तुम्ही जर श्रद्धेनं भजन केलं तर तुमचं का उद्धार करणार नाही? म्हणून तुम्ही सुद्धा भजन करावं आहे का हो. बाकी काही जीवनात सोबत येणार नाही दादांनो, नामचिंतन केलेलं सोबत येणार आहे. बाकी तुम्ही कितीही काही शेती असो, बंगला असो, काही असो, पद प्रतिष्ठा असो ना, इथं जाणार आहे. हे तुमचं हे इथल्या इथंच येणार आहे. कितीही घमंडी असू द्या, फक्त तुमच्यासोबत सत्कर्म नामचिंतन एवढेच येणार आहे. वर का काळजी करू नका, नामचिंतन करा. नामचिंतन कीर्तन, कीर्तन दुसरं काही नसते, कीर्तन हे नामघोष आहे का हो. आता किती बी आम्ही घसा कोरडा होस्तोवर जरी बोललो, आता अभंगातले साईला साई चरण सोडून दाखवले तरी कीर्तन झाल्यानंतर आम्ही गावाच्या बाहेर पडलो तर उसण्या तंबाखूला उसना चुना घेऊन एखादा तरी मळीत मळीत मध्ये कुठलं आणलं होतं र अभंग नदीने हे वड्यानं पळालं र, मी काय गाडव का घोडे रे म्हणजे असं. पण हा सुंदर सोहळा तुम्ही सर्वांनी घडून आणला. आम्हाला समयो जाना समयो जाना या नियमानं बोलण्याची आमच्या वरची आज्ञा असते महाराज, कारण महाशिवपुराण चालू इथं आणि म्हणून हे अभंग मी घेतलाय. मला माहित नाही तर तुम्हाला आठ दिवस काय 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 मिळाले, पण हे मी सांगण्याचा प्रयत्न केला बरं का बा भाऊ भाऊ आमचे नंदूभाऊ. पण मला आनंद वाटला काका, आज तुम्ही एवढं सुंदर हे मंडप, हे सौंदर्य बघितलं, हे एवढी या सतरा अठरा वर्षाचे लेकर आहेत. किती वर्षाचे आहेत भाऊ? ऐ किती तुमचं किती आहे?
हा पस्तीस पस्तीस जमतंय का? त्याला जर म्हणलं धागिनं का होते तिकडं कुंकळा गती हम जाऊ नाही का? ही ईश्वरी देण असती, कोणाला मिळत नाही मला. अरे आज हे एवढं सौंदर्य आमच्या डोळ्यानं बघतोय, ही आज एवढी सुंदर चाल गाणारी मंडळी येथे मृदंग वाजवणारे, सुंदर साऊंड आहे, सुंदर मंडप आहे. ही कथा ऐकली आम्ही सात दिवस कीर्तनही श्रवण केले महाराज. अरे एवढा मोठा आनंद जगाच्या पाठीवर दुसरीकडे कुठंच नाही महाराज. फक्त माझ्या महाराष्ट्रामध्ये संतांच्या या भूमीमध्ये ऐका. ऐसी चंद्रभागा, ऐसे भीमा तीर, ऐसा विटेवर देव कुठे, ऐसा नामघोष सांगा कुठे आहे का? अरे पुन्हा पुन्हा भेटणार नाही दादा. आणि हे सगळं पुन्हा आम्हाला आता आनंद उपभोगतोय ना, हे जर कुणाचं जर श्रेय असेल, जर हे उपकार जर कुणाचे असतील ना, हे भजन कीर्तन ऐकायला मिळतंय, हे जर कुणाच्या उपकारानं ऐकायला मिळत असेल ना, तर ते फक्त माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या उपकारानं मिळत आहे. अरे माझा राजा झाला नसता तर मंदिरावले कळस राहिली नसती, अंगणातली तुळस तुळस राहिली नसती, माझ्या आईच्या कपाळाला कुंकू राहिलं नसतं, गोट्यातली गाय राहिली नसती रे दादानो, मंदिरातला देवही राहिला नसता. फक्त माझ्या या देवामुळं आज मंदिरातला देव सुरक्षित आहे, म्हणून तो देव आमच्या हृदयात सध्या आहे. तेहतीस कोटी देवतांची अब्जाधीश मंदिर आहे, पण एकही मंदिर नसताना तुम्हा माझ्या हृदयात ज्यांनी मंदिर निर्माण केलं त्यांचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे. ऐका दादा, ऐका. आज हे सोळाव्या वर्षाचे लेकर आहेत. अरे नाक पुसायचं कळलं नाही यांना, पण जरा विचार करा, माझ्या राजांनी सोळाव्या वर्षामध्ये स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करण्याचं धाडस उरळाशी बाळगलं आणि सोळाव्या वर्षात माझा शिवबा राजा वैर्यासोबत वाघासारखा भिडला, म्हणून हे स्वराज्य निर्माण झाले आहे का दादांनो? उगाच नाही. ते आईचे डोळे तसे होते, वाघावर बसावं, घोड्यावर बसावं, हातात तलवार घ्यावी आणि दुर्जनाचा कोतळा बाहेर काढावा, असं माझ्या जिजाऊचे सो डोहाळे होते. आमच्या आईचे ढेकळं खाण्याचे डोहाळे, ढेकळं खाण्याचे लेकरं तीच खातात, मातीच खातात ना, ऐका डोहाळे होता. म्हणून म्हणतात ना,
शुभ सोळाव्या वर्षात लढला, शुभ सोळाव्या वर्षात लढला, वाघवानी तो वैरास भिडला.
जिजाईच्या तालमीत घडला, जिजाईच्या तालमीत घडला, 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 शुभ सोळाव्या वर्षात लढला, वाघावानी तो वैर्यास भिडला. अरे काशी की कला जाती थी, मथुरा में मस्जिद बनती थी, एक शोभा नहीं होता तो सबकी सुनता होती थी. लक्षात ठेवाय का, सबकी सुनता होती थी. आज हे एवढे सुंदर नाव आहेत, आमच्या भाऊचं नाव आहे काय?
हो नंदराज, भगवान श्रीकृष्णाच्या बापाचं नाव आहे यांचं, नंदू भाऊ. तुमचं काका? हा, किती छान नाव बघा, भगवान श्रीकृष्णाचे प्रिय उद्धवजी नाव आहे. तुमचं राघव. डाके साहेब तुमचं नाव? हा, दत्तात्रय. हे आमचे कामाजीराव, हे आमचे बघा वेगवेगळे नाव आहे. आपले राघव भाऊ, खरं सांगा, शिवाजी महाराजांचा जन्म झाला नसता तर तुमचं नाव राघव असतं का आज? हा, रहीम चाचा. इकडे उद्धव नाही, उदित पठाण. हो. नंदू नाही, हो नन्नमी बाई. हो, वेगवेगळे नाव राहिले असते महाराज. अरे वैभव आमच्या जवळ आहे. हे फक्त माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे दादा. आणि म्हणून ते डोक्यावर ना रस्त्याला नाव देणं, डोक्यावर फोटो घेणं, आता हे दिवस राहिले नाहीत. त्यांचे डोक्यात विचारांना हे करण्याची गरज आहे. आणि माझ्या राजांचे कायदे जर सध्या असते ना, तर सध्या महाराष्ट्रातलं गढूळ चित्र आम्हाला पाहायला मिळालं नसतं दादा. गढूळ चित्र. अरे तळ हातावर बसणार एवढ्या लेकरावर अत्याचार व्हायला लागलेत. चालत्या बसमध्ये अत्याचार होतात, चालत्या बसमध्ये महाराज अत्याचार होतात, बलात्कार होतात. अरे कायदे जर माझ्या छत्रपती शिवरायांच्या काळातली सध्या असते तर कुठल्याच माय माऊलीवर असे अत्याचार झाले नसते. कारण जवळचा असो का दूरचा असो, हो परस्त्रीवर वाईट नजर टाकली, हातपाय कलंक करण्यात येत होते त्यावेळेस. आता जर तसं असतं तर आता महाराज हे अत्याचार पाहायला मिळेल नसते. हो, म्हणून एकच विनंती आहे, रस्त्याला नाव देऊ नका. माझा राजा ज्या रस्त्याने गेला त्या रस्त्यानं जाण्याचा विचार करा फक्त. ऐका, झालं माझं कीर्तन. एकदा माझ्यासोबत सगळ्यांनी म्हणायचे हात जोडून.
छत्रपतीच्या शूर मर्दाने,
शूर मर्दान, शूर मर्दान,
छत्रपतीच्या शूर मर्दान होऊ नका भीमा, होऊ नका भीमा. तुम्हाला तुम्हाला शिवरायाची शिवरायाची जय भवानी, जय भवानी, जय भवानी. हर हर महादेव गर्जत उठले, लढले मैदानी. परवान केली आपल्या जीवाची शूर मावळ्याने. सैनिकांचे शूरवीरांचे, शूरवीरांचे, सैनिकांचे शूरवीरांचे व्यर्थ नाही बलिदान, अरे व्यर्थ नाही बलिदान. तुम्हाला जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी. तिच्या या रक्षणासाठी उचलली तलवार, दुश्मनांना ठार करून केले बहु उपकार. केलेल्या त्या उपकाराची, केलेल्या त्या उपकाराची ठेव जराशी जाण, अरे ठेव जराशी जाण, तुम्हाला शिवरायाची शिवरायाची. जय भवानी, जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, हर हर. जितनी मेहरबानी आपने की उतनी मेरी औकात नहीं. ये कृपा है संत ज्ञानेश्वर महाराज की, वरना मुझ में तो कोई ऐसी बात नहीं. अनमोल किमतीचा देह भगवंताने दिला, व्यसनाच्या आहारी जाऊ नका. कारण सध्या रोडवर पंचवीस तीसची लोक रोज तरुण पिढी अपघातात मरण पावायला लागली. याचं कारण आहे ही तरुण पिढी व्यसनाच्या आहारी गेली, फुल दारू पिऊन गाड्या चालवायला लागली आणि म्हणून अपघात व्हायला लागलेत. बरेच आजोबा डबडबल्या डोळ्यांना विनंती करतात मला, महाराज थोडं कीर्तन कमी करा, याच्यावर बोला. शंभर एकर जमीन अर्ध्या एकरात वाडा आहे, पण काय करू आता, घरात दिवा लावाय कोणी नाही राहिलं. एकुलता एक नातू गेला. तुम्ही सांगता आजोबाच्या प्रेत यात्रेत नाताना हजर राहावं, पण दुर्दैव आमचा एकुलता एक नातू अपघातात मरण पावला. आज त्याला वाट लावाय जावं लागलं फक्त एका गोष्टीमुळं. तारुण्यात व्यसनाच्या आहारी लागला, गाडी चढून पुढच्या गाडीला धडकला, पोत्यात भरून आणला. म्हणून दादा, नशा माणसात आहे, दारूमध्ये नाही. दारूच्या नादी लागू नका. नशा शराब में नहीं, नशा आदमी में है. फुल भरलेली बाटली दुकानात असते एका जाग्यावर, त्या बाटलीतले चार दोन थेंबेच्या पोटात पडलेला चाळीस फूटचा रोड पुरत नाही. पुन्हा आम्हाला म्हणतं शराब पिये. तो कौन शराब पीने वाला? शराब तुम्हारी इज्जत को पिएगी, शराब तुम्हारे खानदान को पिएगी, शराब तुम्हारी प्रतिष्ठा को पिएगी, शराब तुम्हारे परिवार को पिएगी. अभी तक शराब को पीने वाला नहीं हुआ, नहीं होने वाला है. अरे जाम पर जाम क्या पीते हो, आधी रात उतर जाएगी. अरे प्याला पियो हरि नाम का, मेरी जिंदगी सुधर जाएगी. माय बापाच्या डोळ्यात हसू येतील अशी वागणूक त्यांना देऊ नका. निर्व्यसनी जीवन जगा. बस तुमचं शेवट गोड झाल्याशिवाय राहणार नाही. उद्या तुकोबाराची बीज आहे, तुम्हाला तुकोबाराचे चरित्र ऐकायला मिळणारच आहे. आणि म्हणून ज्या महात्म्याचा उत्सव आहे त्या महात्म्याचं एकदा भजन करू. शेवटला पूर्ण विराम देऊ आता. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम ज्ञानेश्वर
माऊली.
नऊ ला सुरुवात झाली. हा? साडे अकरा वाजले, कारण अर्धा तास मृदंग ऐकण्यात गेला आमचा. बरोबर बरोबर आहे का नाही? एकदा अचानक ही सापडली.